नमस्कार, मी कीर्ती गायकवाड. स्वागत आहे आपलं iNews twenty eight मध्ये. चला तर मग जाणून घेऊयात महाराष्ट्रातल्या ताज्या घडामोडी.
सांगली जिल्हा आरोग्य सेवक व आरोग्य सहाय्यक संघर्ष समितीतर्फे सांगली जिल्ह्यामध्ये आरोग्य सेवक गुणगौरव मेळावा आयोजित करण्यात आला होता. या गुणगौरव मेळाव्याची व आरोग्य सेवक कामकाजाबाबतची चित्रफित डॉक्युमेंटरी महाराष्ट्र राज्याचे आरोग्य सेवा सहसंचालक माननीय डॉक्टर संदीप सांगळे यांना पुणे येथे सादर करण्यात आली व आरोग्य सेवक व आरोग्य सहाय्यकांच्या विविध मागण्याबाबत मुख्य प्रशासकीय अधिकारी डॉक्टर एकनाथ भोसले यांचे बरोबर सविस्तर चर्चा करून आरोग्य सेवक पदनाम बदल व सरळ आरोग्य सेवकांच्या प्रवास भत्ता वाढीत वाढ करण्याबाबत सांगली जिल्हा संघर्ष समितीतर्फे निवेदन देण्यात आले. यावेळी डॉक्टर एकनाथ भोसले यांनी सदरची डॉक्युमेंटरी माननीय संचालक आरोग्य सेवा व आयुक्त साहेब आरोग्य सेवा यांना दाखवून आरोग्य सेवकांच्या प्रश्नांच्या बाबतीत नक्कीच मार्ग काढू असे आश्वासन दिले. खासदार विशाल पाटील यांनी आरोग्य सेवक जीवाची बाजी लावून काम करत असल्याने शासनाने मागण्या मान्य कराव्यात असे शासनाला आवाहन केले. जिल्हा आरोग्य अधिकारी डॉक्टर विजयकुमार वाघ यांनी जिल्हा परिषद मार्फत उत्कृष्ट कर्मचारी पुरस्कार यावर्षीपासून सुरू करू असे सांगितले. वेळी चेतन सूर्यवंशी, मोहन शिरद्वाडे, रवींद्र सकट, श्री सुमित इसापुरे, श्री इकबाल जमादार, महादेव गबनरे व श्री अनिल खराडे व मोठ्या संख्येने आरोग्य कर्मचारी उपस्थित होते. तासगाव तहसील रिपोर्टर अंकुश सुर्वेची रिपोर्ट.